किंवा छत्रपती शिवाजी महाराजांनी स्वराज्य स्थापन केलं, त्या हिंदवी स्वराज्याचं संरक्षण करण्याचा हा पाठ. मोगलमर्दिनी या शब्दाचा अर्थ असा आहे की मोगलाशी संघर्ष करून त्यांचं मर्दन करून हिंदवी स्वराज्याचे संरक्षण करणारी अशी महान स्त्री, महान स्त्री आपल्या मराठीच्या इतिहासात. शाहू महाराजांना अनेक इतिहासकार ताराबाई इतिहासकार त्या उपेक्षित आहे. माझ्या आयुष्याचं मिशन होत महाराणी ताराबाईचं. नमस्कार सर्व पत्रकार बंधू भगिनी यांचे या ठिकाणी स्वागत करतो. हा परवा घडणारा सोहळा याला फार मोठे ऐतिहासिक आणि सांस्कृतिक अशी पार्श्वभूमी आहे. विशेषतः ज्या ठिकाणी आपण जमलेलो आहोत ते ठिकाण नवीन राजवाडा हा विद्यमान छत्रपती श्री शाहू महाराज यांचं निवासस्थान. विद्यमान छत्रपती हे सरळ महाराणी ताराबाईंची, ज्यांचा चरित्र ग्रंथ आपण प्रकाशित करत आहोत, त्यांचे वंशज आहेत. या चरित्र ग्रंथाचे वैशिष्ट्य म्हणजे मी जेव्हा एम ए झालो एकोणीसशे पासष्ट साली, त्यावेळेला माझ्या हातामध्ये शिवकालीन आणि ताराबाईकालीन कागदपत्रे दिली गेली डॉक्टर अप्पासाहेब पवार. तेव्हापासून हा विषय माझ्या डोक्यामध्ये आहे आणि जसं जसं मी मराठ्यांचा इतिहासाचा अभ्यास करायला लागलो तस तसं लक्षात आलं की या राणीवर इतिहासकारांनी फार मोठा अन्याय केला. किंबहुना मराठ्यांचं स्वातंत्र्य युद्ध जे उद्भवलं औरंगजेबाच्या दक्षिणेवरच्या स्वारीनं, त्या युद्धामध्ये ज्यांनी ज्यांनी नेतृत्व केलं त्यांची त्यांची उपेक्षा झालेली आपल्याला दिसते. छत्रपती संभाजी महाराज, छत्रपती राजाराम महाराज, महाराणी ताराबाई साहेब हे तीन नेतृत्व इतिहासकारांनी उपेक्षित ठेवले. मराठ्यांचा इतिहास सांगत असताना शिवाजी महाराजांच्यावर भरपूर लिहायचं. लगेच एक तीन चार पानामध्ये हा सगळा इतिहास मधला सव्वीस वर्षांचा स्वातंत्र्याचा कालखंड आवरायचा आणि लगेच पुन्हा पेशवाईच्या वर्णनाला सुरुवात करायची. हे माझ्या लक्षात आल्यानंतर मला असं वाटलं की महाराणी ताराबाईचा सर्वात मोठा जो पराक्रम आहे तो छत्रपती शिवाजी महाराजांनी हिंदवी स्वराज्य स्थापन केलं, त्या हिंदवी स्वराज्याचं संरक्षण करण्याचा हा पराक्रम आहे. अर्थात त्यासाठी छत्रपती संभाजी महाराज, छत्रपती राजाराम महाराज यांना श्रेय द्यायचं आहेच, पण त्याचबरोबर जेव्हा छत्रपती राजाराम महाराज मरण पावले त्यावेळेला या राणीचं वय अवघं पंचवीस वर्षाचं, पंचवीस वर्षाच्या ऐन तारुण्यामध्ये असलेल्या या राणीनं सतत सात वर्ष औरंगजेबाशी लढा दिला. लाखो सैन्य, सैन्य संभार, हत्ती, घोडे, खेचर, बैल याची तर गणतीच नाही. एकूण जवळजवळ सात लक्ष सैन्य त्यानं दक्षिणेमध्ये उतरवलं. खुद्द औरंगजेबाच्या छावणीमध्ये एक लक्ष साठ हजार सैन्य असायचं. एवढ्या मोठ्या सैन्याची महाराणी ताराबाईंनी टक्कर दिली. नुसती टक्कर दिली नाही तर स्वराज्यामध्ये त्याच्या फौजाशी लढत असताना महाराणी ताराबाईंनी आपल्या फौजा गुजरातमध्ये घुसवल्या, माळव्यामध्ये घुसवल्या, तेलंगणात घुसवल्या, कर्नाटकात घुसवल्या. ज्या वेळेला औरंगजेब बादशहा मरण पावला त्यावेळेला त्याला पाहावं लागलं की आपल्या साम्राज्यावर सर्व बाजूनी मराठी हल्ले करतायत आणि साम्राज्य खिळखिळीत व्हायला, साम्राज्य नासाला जायला आता सुरुवात झाली.
आणि म्हणून मोगलमर्दिनी या शब्दाचा अर्थ असा आहे की मोगलाशी संघर्ष करून त्यांचं मर्दन करून हिंदवी स्वराज्याचे संरक्षण करणारी अशी महान स्त्री, महान स्त्री आपल्या मराठ्यांच्या इतिहासात. दुर्दैव असं की या गेल्या दीडशे वर्षामध्ये जे जे इतिहासकार होऊन गेले ते विशिष्ट अशा वर्णाचे की ज्या ज्यांनी पेशव्यांचा पेशव्यांची बाजू घेतली. विशेषतः जेव्हा महाराणी ताराबाई पेशव्याशी संघर्ष केला, हा विषय हा दोन खंडामध्ये माझं माझा हा ग्रंथ आहे. पहिला खंड आहे तो महाराणी ताराबाईंच्या जन्मापासून सतराशे सात पर्यंत आणि दुसरा दुसरा कालखंड आहे तो सतराशे सात ते सतराशे एकसष्ट पर्यंत. तर सतराशे ते सतराशे सात हा जो कालखंड आहे तो महाराणी ताराबाईचा, या कालखंडाविषयी मोगलांच्या चरित्रकारांनी, औरंगजेबाच्या इतिहासकारांनी महाराणी ताराबाईंची स्काय हाय स्तुती केली आहे. अत्यंत पराक्रमी, राज्यकारभार कौशल्य असणारी आणि मोहिमांचं संरक्षण करणारी. ज्या मोहिमा पाठवल्या त्याचं संयोजन महाराणी ताराबाईंनी केलं. फौजांचं नेतृत्व करणारे हे खापी खान म्हणतोय, आमचा इतिहासकार कोण म्हणत नाही, लिहिलाच नाही आमच्या इतिहासकारांनी. मी छत्रपती राजाराम महाराज, छत्रपती राजा ह्या tararani साहेब यांची चरित्र जी लिहिले ते प्रामुख्यानं ऐंशी टक्के शत्रूने लिहिलेल्या इतिहासातून त्यांनी जो आमचा काही गौरव केला असेल थोडाफार, त्यांची त्यांच्या ज्या लढाया आहेत त्या लढाया आम्ही लढलेल्या लढाया त्यांनी सांगितलेले आहेत, आम्ही केलेले पराक्रम त्यांनी वर्णन केलेले आहे. असा हा विलक्षण कालखंड आहे महाराणी ताराबाईचा जगाच्या इतिहासामध्ये. माझ्याकडं रिचर्ड इटन नावाचे अमेरिकन ग्रस्त आलेले होते, तर त्यांना मी विचारलं की बाबा रे, अशी एखादी स्त्री जगाच्या इतिहासात झाली आहे का? एका चिमुकल्या राज्याची स्वामित्व असणारी, चिमुकल्या राज्याची राणी, एका महाबलाढ्य या महाराष्ट्रामध्येच नव्हे, देशामध्ये नव्हे, तर जगामध्ये महाबलाढ्य असणाऱ्या सत्ताधीशाशी सतत सात वर्ष लष्करी संघर्ष केलेला आहे, असं एखादं उदाहरण आहे का? सात वर्ष राहू दे, एक वर्ष. तर त्यांना असं उत्तर दिलं, no, there is no parallel in the world history. महाराणी ताराबाईंच्या पराक्रमाला जगाच्या इतिहासामध्ये तुलना नाही. महाराणी पराक्रम, महाराणी ताराबाईंचा एवढा मोठा जर पराक्रम असेल तर तो घराघरामध्ये गेला पाहिजे ना, घराघरामध्ये गेला पाहिजे. छत्रपती शिवाजी महाराज, छत्रपती राज छत्रपती संभाजी महाराज यांच्या खालोखाल स्वातंत्र्य सौदामिनी, मोगलमर्दिनी, करवीर राज्य संस्थापिका महाराणी ताराबाईंचे पुतळे उभारले गेले पाहिजे. ते होतील की नाही हा भाग आहे, पण मी त्यांचं महात्म्य सांगतोय. अशा या ताराबाईंना नंतरच्या काळामध्ये बदनाम करण्यात आलं. त्या सत्ता पिपासू होत्या, कारण त्यांनी त्या भांडखोर होत्या, त्या अमुक होत्या, तमुक होत्या. शेवटचा जो त्यांचा संग्राम आहे तो नानासाहेब पेशव्याशी आहे आणि तिथंच या सगळ्या इतिहासकारांनी ताराबाईंना बदनाम केलेला आहे. त्यांनी तिला सत्ता पिपासू म्हटलेलं आहे, भांडखोर म्हटलेलं आहे, अँटी नॅशनल म्हटलेलं आहे. इंग्रजीमध्ये ताराबाई आणि his times नावाचा ग्रंथ ब्रिजकिशोर नावाच्या इतिहासकाराने लिहिलेला आहे. तिथं धडधडीत अँटी नॅशनल तिला म्हटले. जिनं हिंदवी स्वराज्य वाचवलं ती अँटी नॅशनल झाली का? नानासाहेब पेशव्याला विरोध केला. नानासाहेब पेशव्याला का विरोध केला? नानासाहेब पेशव्यानं सातारच्या छत्रपतीचे सर्व अधिकार गिळंकृत केलेले होते आणि मराठ्यांची राजधानी साताऱ्यावरून पुण्याला हलवलेली होती. व्हर्च्युअल ताराबाईनं विलक्षण झगडा केला तो एवढ्यासाठी की सातारच्या छत्रपतीची प्रतिष्ठा राहायला पाहिजे. आता राज्य तर तुम्ही सगळं घेतलेलंच आहे, पण जो काही थोडा बहुत अधिकार छत्रपती म्हणून आहे, जो शाहू महाराजांना होता, तो अधिकार आता रामराजांना मिळाला पाहिजे, तो आता आमच्या छत्रपतीला मिळाला पाहिजे. यासाठी ही राणी त्याच्याशी लढली, संघर्ष केला, त्याच्या विरोधात एक मोठी आघाडी उभारली. पोर्तुगीजांना त्याचा आत घेतलं, निजामांना आत घेतलं. म्हणजे निजाम, पोर्तुगीज, मराठे सरदार या सगळ्यांची एक मोठी आघाडी महाराणी ताराबाईंनी आपल्या उत्तरायुष्यामध्ये म्हणजे सत्तर सत्तराव्या वर्षी उभारली आणि शेवटी नानासाहेब पेशव्याला हार खावी लागली आणि मान्य करावं लागलं की मी आम्ही छत्रपतींची प्रतिष्ठा राखू, छत्रपतींच्या आज्ञेत राहू, जे जे आम्ही करू ते छत्रपतींना सांगू. फार मोठी अपेक्षा नव्हती. शाहू महाराजांच्या काळामध्ये काही शाहू महाराज लढायला गेले नाही, पण त्यांचे जे पेशवे होते म्हणजे बाळाजी विश्वनाथ, बाजीराव म्हणा, नानासाहेब म्हणा, हे तीन जे पेशवे होते, हे तीन पेशवे आपण काय करत आहोत याची माहिती शाहू महाराजांना देत असत आणि शाहू महाराजांचा आदेश आशीर्वाद घेत असत. महाराणी ताराबाईंना एवढंच म्हणायचं होतं की ही जी प्रतिष्ठा आहे ही राज्य तुम्ही करा, पण छत्रपतीची प्रतिष्ठा म्हणून जी काय आहे ती तुम्ही राखली पाहिजे. याच्यामध्ये शेवटी नानासाहेब पेशव्यांना कबूल करावं लागलं की आम्ही त्यांच्या आज्ञेत राहू. पत्र आहे, पुरावे. म्हणजे महाराणी ताराबाईंनी तीन प्रतिस्पर्ध्यांशी लढा दिला. पहिला प्रतिस्पर्धी आहे औरंगजेब, दुसरा दुसरे प्रतिस्पर्धी आहेत शाहू महाराज आणि तिसरे आहे नानासाहेब पेशवे. संपूर्ण जीवन त्यांचं संघर्षामध्ये गेलेलं आहे. शाहू महाराज आणि ताराबाई साहेब यांच्यामध्ये जे द्वंद्व आहे ते कशासाठी आहे? हो, मग आता सरळच आहे. आता आपण त्या काळातलंच बोलायला लागलोय. आजचे शाहू महाराज नव्हेत बरं का, बरं झालं सांगितलं. नाही तर म्हणा ते केव्हा झालं काय. शाहू महाराज हे कैदीतून सुटून आले आणि त्यांनी मोगलांचं मांडलिकत्व स्वीकार स्वीकारलं. मला आश्चर्य वाटेल, शाहू महाराज जेव्हा कैदीतून सुटले त्यावेळेला त्यांनी पहिलं कृत्य कोणतं केलं असेल? पहिलं कृत्य केलं ते अहमदनगरला गेले आणि औरंगजेबाच्या समाधीचं दर्शन घेतलं. फार काही मी बोलत नाही. छत्रपती संभाजी महाराज यांचे पुत्र, जेव्हा तुम्ही आता ठीक आहे अडचणीत आला तुम्ही, पण जेव्हा तुम्ही प्रबल झाला, जेव्हा तुमच्या फौजा दिल्लीपर्यंत गेल्या, त्यावेळेला तुम्ही काय केलं? त्यांनी सांगितलं, दिल्लीच्या बादशालाच नव्हे तर दक्षिणेमधल्या निजामाला सुद्धा बादशाचा प्रतिनिधी असल्यामुळं हात लावायचा नाही, आपण प्रोटेक्टर आहोत. ही भूमिका आहे. महाराणी ताराबाईची भूमिका ही शिवाजी महाराजांच्या फिलॉसॉफीची आहे. शिवाजी महाराजांचं हिंदवी स्वराज्याचे तत्वज्ञान जे आहे ते स्वतंत्र आणि सार्वभौम सत्तेचं आहे. आणि म्हणून महाराणी ताराबाई लढल्या शाहू महाराजांशी, त्या हे राज्य स्वतंत्र राहिलं पाहिजे, हे राज्य सार्वभौम राहिलं पाहिजे, हे मांडलिक होता कामा नये. आणि म्हणून त्यांनी स्वतःची गादी पुढं सतराशे दहा साली या ठिकाणी स्थापन केली. वारणेच्या पलीकडे सातारचे राजे आणि इकडे kolhapur चे राजे. ही गादी जी आहे ही महाराणी ताराबाईची गादी आहे. अर्थात ती शिवाजी महाराजांच्या पासून चालत आलेली आहे. पण जेव्हा आम्ही करवीर राज्य संस्थापिका म्हणतो त्यावेळेला त्याचं डायमेन्शन आणखीन बदलतं. आणि म्हणून एक औचित्य आहे की या घराण्यामध्ये, या घराण्याची मूळ संस्थापिका जी आहे तिचं चरित्र आठशे पानांचं हे चरित्र आहे. महाराष्ट्रामध्ये दीडशे वर्ष झालं संशोधन सुरू आहे, लेखन सुरू आहे, पण एक दोन पुस्तकं सोडल्यास प्राथमिक स्वरूपाची ती त्यावेळेला आवश्यक होती. कोणीही संशोधनात्मक, चिकित्सात्मक, विवेचनात्मक असं चरित्र लिहिलेलं आहे. सगळ्या इतिहासकारांनी, मी आत्मस्तुतीचा भाग सांगत नाही, पण हे महाराष्ट्रातलं मराठी भाषेतलं हे पहिलं संशोधनात्मक चरित्र आहे. तेव्हा अशा राणीच्या चरित्राचा चरित्राचा सोहळा, उद्घाटन सोहळा, विमोचन सोहळा हा परवा होतो आहे. सगळ्यांनी यावं म्हणून आम्ही सगळ्या पक्षाचे लोक बोलवतो. इथं राजकीय भाग नाहीये, इथं ऐतिहासिक परंपरेचा, ऐतिहासिक अभिमानाचा भाग आहे. सर्व kolhapur वासीय, त्याच्या बाहेरचे सर्व महाराष्ट्रातून लोक येणार आहेत परवाच्या दिवशी.
आणि म्हणून हा सोहळा दिमागदार व्हावा यासाठी छत्रपती महाराज, उभय युवराज हे धडपड करतायत. या ग्रंथाचं वैशिष्ट्य असं आहे की शहाजी छत्रपती म्युझियम ट्रस्ट यांनी आणि अर्थात महाराजांनी पुरस्कृत केलेला आहे. महाराजांनी पण त्याचा पुरस्कार केलेला आहे आणि म्हणून एवढा मोठा ग्रंथ आम्ही प्रकाशित करू शकलो. नाहीतर हा ग्रंथ आणखीन काही वर्ष रखडला असता. तेव्हा त्याचं श्रेय मी महाराज साहेबांना आणि छत्रपती शहाजी म्युझियम ट्रस्टला देऊ इच्छितो. मी सांगतो, मी माझ्या परीनं आयुष्यात तेच काम केले. एवढा मोठा पराक्रमी सेनानी, गनिमी काव्याचा अप्रतिम सेनानी संताजी घोरपडे, त्याचं चरित्र होतं. अजूनही धनाजी जाधवाचं नाहीये. संताजीचं उपेक्षित राहिलेल्या सेनापतीचं चरित्र मी पहिलं, त्यानंतरही कुणी लिहिलं. चरित्र म्हणजे गोष्टीरूप नव्हे, लक्षात घ्या, चिकित्सात्मक, पुराव्यानिशी. ह्या छत्रपती राजाराम महाराजांचं चरित्र कोणी लिहिलं नव्हतं. चार पाच वर्षापूर्वी मी ते चरित्र लिहिले. तोही मोठा ग्रंथ आहे, तोही महाराज साहेबांच्याच कृपेने प्रकाशित झालेला आहे. तेव्हा हा राजा सुद्धा उपेक्षित आहे. संभाजी राजांचा संभाजी राजांना बेंद्रेंच्या सारखा, वासी बेंद्रेंच्या सारखा इतिहासकार लाभला, म्हणून संभाजी राजाचा पराक्रम उजेडात आला. राजाराम महाराजांना आणि ताराबाई साहेबांना तसा तसा इतिहासकार लाभला नाही आजपर्यंत. आणि एक लक्षात घ्या, तुमचा इतिहास हा तुम्ही लिहावा लागतो, परक्याने कुणी लिहावा, लिहिला तर चांगलंच गोष्ट आहे. पण तुमचा इतिहास जर तुम्हीच वाचला नाही, तुम्हीच अभ्यासला नाही, तुम्हीच लिहिला नाही, तर इतर किती लोक लिहितील? आईचं प्रेम आणि ताईचं प्रेम याच्यातला फरक. आम्ही किती केलं तर आमचं आमच्या मराठा इतिहासावर हे आईचं प्रेम आहे. तेव्हा आता आयुष्यभर मी तेच काम करत आलोय, जे जे उपेक्षित आहेत हिरोज त्यांना न्याय द्यायचा. आता शहाजी महाराजांच्यावर चालू आहे माझं, म्हणजे थोरले शहाजी महाराज.
मी तुम्हाला सांगतो, हा विचार महाराणी ताराबाई हा विषय माझ्या डोक्यात एकोणीसशे पासष्ट सालापासून, म्हणजे साठ वर्ष झाली मी त्याच्यावर विचार करतो, पण प्रत्यक्ष संशोधन आणि लेखन हे माझं आठ ते दहा वर्ष लागले. इथं सगळे व्याप सांभाळून लागतात. शाहू महाराज आहेत, शाहू महाराजांच्या पंचखंडात्मक इतिहास झाला माझा, त्याचा अजून प्रकाशन व्हायचं आहे, हे पुण्याला होईल. तेव्हा हा काय वर्षभरात पूर्ण झालेला प्रकल्प नाही आहे, ज्याला आपण मिशन म्हणतो. माझ्या आयुष्याचं मिशन होत महाराणी ताराबाईचं चरित्र. म्हणजे शाहू महाराजांच्यावरही सुद्धा मी दोन हजार पानाचा ग्रंथ लिहिलाय, पाच खंडात ग्रंथ लिहिलाय, पण त्याही पेक्षा मी माझ्या या महाराणी ताराबाई चरित्राला अधिक मानतो. याचं कारण असं की शाहू महाराजाला अनेक इतिहासकार मिळालेले आहेत, ताराबाईला इतिहासकार मिळालेले आहेत, त्या उपेक्षित राहिले. शाहू महाराजांचं कसं झालं, म्हणजे राजर्षी शाहू महाराजांचं शिवाजी महाराजांच्या प्रमाणे, शिवाजी महाराजांच्यावर जशी स्तुती उधळली जातात, निरनिराळे ग्रंथ होतात, आतापर्यंत दोन अडीचशे ग्रंथ झाले, एवढा मोठा ग्रंथ झाला. आणि माझ्या स्वप्नामध्ये जसा ग्रंथ होता तसा तो अवतीर्ण झालेला आहे. कुणालाही वाट खरं वाटणार नाही की महाराणी ताराबाईच्यावर आठशे पानाचा चरित्र ग्रंथ होऊ शकतो. विशेषतः दुसरा कालखंड हा, पहिला कालखंड हा पराक्रमाचा आहे, पण दुसरा कालखंड हा त्याहून अधिक महत्वाचा असा की सर्वशक्तिमान पेशव्याशी तिने संघर्ष केला. एक बघा, एक एक बघा, त्यांनी असं ब्रँड केलं. मराठ्यांचं स्वातंत्र्य युद्ध जगातल्या स्वातंत्र्य युद्धामध्ये मोठं. आमचं आम्हालाच माहित नाही आम्ही आमचे पूर्वज कसे लढले सव्वीस सत्तावीस वर्ष एवढ्या बलाढ्य सत्ताधीशाशी. अहो बावीस सुभे आहेत आणि मराठ्यांचं राज्य एक सुभा सुद्धा नाही, बावीस सुभे आहेत. काबूल कंधार पासून आसाम पर्यंत आणि काश्मीर पासून इथं कन्याकुमारी, अशा सम्राटाशी पण आम्ही उपेक्षा केली. का उपेक्षा केली? जे सगळे इतिहासकार आतापर्यंत होऊन गेले त्यांनी शिवाजी महाराजांच्या नंतर पेशवाईची स्तुती केली आहे, गौरव केलेला आहे. नानासाहेब पेशव्याला त्यांनी महान केलेलं आहे. अशा या नानासाहेब पेशव्याशी हिनं लढा दिला म्हणून त्यांना बदनाम करण्यात आलं. मगाचा एक पॉइंट राहिला तो असा की हे असं का झालं, तर ब्रँड केलं गेलं की छत्रपती संभाजी महाराज म्हणजे बदबैरी, दारुबाज, अतिशय घाणेरडे असे आरोप करण्यात आले, यांनी राज्य पुरवलं. असा एकदा ब्रँड केल्यानंतर संपलाच विषय. छत्रपती राजाराम महाराज अहो दुबळा माणूस, वयाच्या तिसाव्या वर्षी वारला, त्याला व्यसनं होती, त्यांनी त्या बऱ्याच बायका केल्या होत्या त्यांची, त्याच्यातून काय झालं नाही. अकरा वर्ष लढा दिला राजाराम महाराज, तिथं राजधानी स्थापन, राजधानी स्थापन त्यांच्याच काळामध्ये औरंगजेबाला लक्षात आलं की मराठ्यांना आपल्याला जिंकता येणार. संताजी प्रत्यक्ष जाऊन युद्धावर, युद्धभूमीवर लढा करावा लागत नाही. इंदिरा गांधींनी जो बांगलादेश निर्माण केला तो प्रत्यक्ष त्या गेले नाहीत लढायला. लढा हा पहिल्यांदा डोक्यामध्ये जिंकावा लागतो, तसा तो महाराणी ताराबाई, छत्रपती शिवाजी महाराज हे लढा पहिल्यांदा आपल्या डोक्यात जिंकत होता. तेव्हा असं ब्रँडिंग केल्यामुळं तिकडे कोणाचं लक्षच नाही, लक्षच नाही. आम्ही भांडून भांडून बालभारतीमध्ये दोन पानं ताराबाईंच्या वाटली. शिवाकाशीवर कोणी लिहिले, माझ्यावर इतका हे तुम्हाला घालू देणार नाही, ही म्हटलं तुम्हाला पुरावे देतो शिवाकाशीचे. आणि चौथीच्या पुस्तकामध्ये मी शिवाकाशी टाकला. हे काय झालं, शिवाकाशी आमचा ना, kolhapur चा, पन्हाळ्याच्या खालचा, आमच्या रक्तामांसाचा माणूस, मावळा माणूस, तो उपेक्षित राहता का? आज आमची मुलं जातात पन्हाळ्यावर तर हा पुतळा कोणाचा? पाच सात वर्षापूर्वी सांगावं लागायचा शिवाकाशी, शिवाकाशीत कोण? आज महाराष्ट्रातल्या कोणाही शाळेतल्या मुलाला शिवाकाशी म्हणजे कोण हे सांगावं लागत नाही. माझी तीच अपेक्षा आहे की पन्हाळगडावर जिथनं ज्या ठिकाणाहून महाराणी ताराबाईंनी राज्य केले, ज्या ठिकाणाहून त्यांनी आदेश पाठवले आपल्या सेनानीला, आणि सेनानी हे औरंगजेबाच्या साम्राज्यावर तुटून पडले, अशा राणीचा पुतळा तिच्या राजधानीमध्ये तिच्या राजवाड्याच्या बाहेर व्हावा, अशा प्रकारची माझी दुसरी मनीषी आहे. आणि ही काही दिवसापूर्वी महाराज साहेबांच्या समोर मी बोलून दाखवली. महाराज साहेबांनी तातडीनं लगेच त्याला त्याला होकार दिला, अनुमोदन दिलं. आम्ही आता लवकरच अशा प्रकारची समिती महाराज साहेबांच्या नेतृत्वाखाली बोलवते, जेणेकरून दोन तीन वर्षामध्ये पन्हाळगडावर महाराणी ताराबाईंचा पुतळा उभा राहील. कारण म्हणजे आपणच ते दडलेलं आहे.